जत तालुका संख येथील श्री नीलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्था संचलित श्री राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला व ज्युनियर कॉलेज संख येथे 76वा प्रजासत्ताक दिन समारंभचे ध्वजारोहण माजी सैनिक सुभेदार शेखर उमरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव तथा उपसरपंच सुभाष पाटील, संस्थेचे प्राचार्य IB Kannare, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. संख येथील श्री राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला व ज्युनियर कॉलेज संख येथे 76वा प्रजासत्ताक दिन समारंभ रोजी ध्वजारोहण निमित्त संस्थेचे सचिव तथा उपसरपंच सुभाष पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नागरिक माजी सैनिक सुभेदार शेखर उमरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपली मनोगते व्यक्त केली व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी संस्थेचे सचिव उपसरपंच सुभाष पाटील, जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दैगोंडा बिरादार, पोलीस पाटील सुरेश पाटील, माजी महिला व बालकल्याण सभापती जिल्हा परिषद सदस्या सुजाता पाटील, माजी society chairman Mainuddin Jamadar, society chairman Raoso Kotyal, Mallikarjun Saigaon, IM Biradar, माजी प्राचार्य RV Phutane, Ramesh Kanwadi, माजी सैनिक, सोसायटीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, संस्थेचे प्राचार्य IB Kannare, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.